आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. किनवट तालुक्यातील पाटोदा खुर्द येथे प्रेमसंबंधातून सुरू झालेलं नातं अखेर जीवघेणं ठरलं असून गावातीलच पंचेचाळीस वर्षीय अविवाहित महिलेचा तिच्या प्रियकरानेच गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. मृत महिलेचं नाव मंगल धुमाळे असे असून ती आई आणि भावाच्या शेजारी वेगळी राहत होती. आरोपीचे नाव कृष्णा जाधव असे असून मंगल व कृष्णा यांच्यात गेल्या काही काळापासून प्रेमसंबंध होते. कृष्णा वारंवार तिच्या घरी येत असे, मात्र कृष्णाला दारूचे व्यसन असल्यामुळे त्यांच्यात अधूनमधून वाद व्हायचे. पंचवीस ऑक्टोबरच्या सकाळी मंगलची आई पाणी आणण्यासाठी तिच्या घरात गेली असता तिला मंगल निश्चुपचित अवस्थेत पडलेली आढळली. तिच्या तोंडावर उशी ठेवलेली होती आणि जीभ बाहेर आलेली दिसल्याने गळा दाबून खून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे, पोहेको सिद्धार्थ वाघमारे, ओमकार पुरी, प्रदीप आत्राम, सदाशिव अनंतवार आणि महिला पोलीस गोरे यांनी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. दरम्यान रात्री मंगलच्या बहिणीने कृष्णाला घरातून बाहेर जाताना पाहिले होते. त्याचप्रमाणे दरवाजासमोर त्याच्या चपला आढळल्या. या सर्व पुराव्यांवरून कृष्णानेच मंगलचा गळा दाबून खून केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेनंतर आरोपी फरार झाला असून त्याचा शोध घेण्यासाठी किनवट पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. अवघ्या बारा दिवसांच्या कालावधीत किनवट पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही दुसरी खुनाची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.